शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याची अधिकृत तारीख केंद्र शासनानं जाहीर केलेली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता देशभरातील नऊ पॉईंट सात कोटी पात्र लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. परंतु हा हप्ता वितरित करण्या अगोदरच वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तुम्हाला हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता मिळणार का हे तुम्ही आत्ता चेक करू शकता, तेही तुमच्या मोबाईलवर. तर ते कसं चेक करायचं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हा एकोणीसवा हप्ता मिळणार आहे की नाही हे चेक करण्याकरिता तुम्हाला P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जावे लागेल. तर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचं पेमेंट स्टेटस चेक करावं लागणार आहे आणि हे पेमेंट स्टेटस चेक करण्याकरिता तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे. तर हा रजिस्ट्रेशन नंबर कुठून मिळवायचा, तर त्यासाठी पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी नो your status अंतर्गत तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळू शकतो. तर रजिस्ट्रेशन नंबर असल्यावर तुम्हाला P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जायचं आहे आणि पुढची प्रक्रिया कशी आहे ते या व्हिडिओमध्ये पाहूयात. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होईल. तर त्यानंतर तुम्हाला इथं उजव्या कोपऱ्यावर तीन ॲरो दिसतील, तीन रेषा दिसतील, मेनूचं बटन दिसेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर मेनू पर्यायामध्ये पेमेंट स्टेटसचा पर्याय दिलेला आहे चौथ्या क्रमांकावर, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक सब मेनू ओपन होईल. तर त्यामध्ये पुन्हा एकदा पाचव्या क्रमांकावर डीबीटी स्टेटस ट्रॅकरचं ऑप्शन दिलेलं आहे. तर त्या डीबीटी स्टेटस ट्रॅकर या ऑप्शनवर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. तर अशा प्रकारचा हे पेज ओपन होईल. D B T status of beneficiary and payment details तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी सुरुवातीला कॅटेगरी निवडायची आहे. तर कॅटेगरीमध्ये पीएम किसान कॅटेगरी निवडायची. कॅटेगरी सिलेक्ट झाल्यानंतर डीबीटी स्टेटसमध्ये पेमेंटचं ऑप्शन सिलेक्ट झालेलं असेल आधीपासूनच, त्यावरच सिलेक्ट असू द्यावं ते. त्यानंतर एंटर ॲप्लिकेशन I D, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तर तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकून घ्यावा. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे वर्ड व्हेरिफिकेशनमध्ये. तर त्या ठिकाणी कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकावा. लक्षात असू द्या, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर मिळून जाईल. तर अशा प्रकारे वर्ड व्हेरिफिकेशन टाकल्यावर सर्च बटनावर क्लिक करावे. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर खाली संबंधित शेतकऱ्याची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या हप्त्याच्या जे येणारा हप्ता आहे त्याची डिटेल्स असतील आणि जो मागील हप्ता जो मिळाला होता त्याची डिटेल्स सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता या डिटेल्समध्ये नेमकं काय काय आहे ते आपण थोडक्यात पाहूयात.
मित्रांनो, पेमेंट डिटेल्समध्ये तुमचं ॲप्लिकेशन I D दाखवेल, बेनिफिशरी नेममध्ये शेतकऱ्याचं नाव आणि स्कीम कोडमध्ये कोणती इन्स्टॉलमेंट आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर बेनिफिशरी कोड दिलेला आहे, एजन्सी कोड दिलेला आहे, आधार नंबर दिलेला आहे. अकाउंट नंबर दिसणार नाही, कारण पीएम किसान योजनेचे पैसे आता आधार बेस्ड अकाउंटवर येत असतात. अमाऊंट तुम्हाला दिसेल दोन हजार रुपयांचं. तरी दोन हजार रुपयांची रिक्वेस्ट दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी करण्यात आल्याचं तुम्हाला दिसेल. अर्थात फेब्रुवारी दिनांक तेरा दोन हजार पंचवीस पासूनच ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणवीस हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी या दोन हजार रुपयांची रिक्वेस्ट टाकण्यात आलेली आहे. तर त्या रिक्वेस्टचं व्हॅलिडेशन हे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना झालेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी व्हॅलिडेटेड दाखवण्यात येईल आणि फंड स्टेटसमध्ये अप्रूव्ड बाय एजन्सी असं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच हा जो काही दोन हजार रुपयांचा फंड आहे एकोणवीसवा हप्ता म्हणून, तो दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी अप्रूव्ह करण्यात आलेला आहे. आणि फाईल स्टेटसमध्ये तुमची फाईल बँकेकडे पाठवण्यात आलेली आहे. ती बँकेकडे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी रिसीव्ह झालेली तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग ॲट बँक असं दाखवेल. अर्थात तुमचं पेमेंट आता बँकेत येऊन पोहोचलेलं आहे. फक्त चोवीस तारखेला बटन दाबताच तुमच्या खात्यात ते जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर सँक्शन ऑफ स्टेटस तुम्ही पाहू शकता, पेंडिंग फॉर सँक्शन क्रिएशन असं दिसेल. आणि समजा जर तुमच्या या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणवीस हप्त्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्हाला एरर डिस्क्रिप्शन या पर्यायामध्ये ती माहिती दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला पीएम किसान योजनेचा एकोणवीस हप्ता मिळणार आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की येणारा एकोणवीसवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे की नाही. जर तुम्हाला हा हप्ता मिळणार असेल तर या P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर तुम्हाला सर्व जे हप्त्याची प्रक्रिया आहे ती दाखवण्यात येईल. तुमचा जर हप्ता हा पेंडिंग ॲट बँक असेल तर नक्कीच तुम्हाला चोवीस तारखेला हा हप्ता मिळणार आहे. तर वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.